ए, ही काठी असती काय?
कुठं होतं का ते?
हं, हे घे.
कशाला धरलं? सोडा की बडवा नाही त्याला. धरलं नाही तुम्ही.
मी तरी मारीत नाही.
हा, ते सोडून द्या हो.
हे काढ तिकडनं काढ की.
हे येळकट काढ रे.
धामण आहे पण मारण्याचं सोडावं.
कुठलं येतात काढू?
काय मग आता धरलंय असं.
धरले मला त्याला पिशवीत घाला नाही तिकडं.
तू आणि कणी सुधीत नाहीस तर किटायच पाक ते आरत कांदा. गॅप ठेवा की तिकडे बस.
उगे खेळ करतोय.
उगाच चेष्टाची बिन चेष्टा उगाच कोणतरी पडायला.
पडेल का ते?
येऊन कोणतरी पडलं डबऱ्यात.
पिशवीत घाला तिथे.
तोंडा ठेव की त्याच्या.
काय पिशवीतच घाला देवाचा.
भीती वाटते.
माणूस देवाला काय तरी.
एक तर काम चांगलं केलं का म्हणा.
नाही, वेळेला हाय माणूस ते ह्याला म्हणताय उत्साह.
ए, बाहेर ये, बाहेर ये.
सगळं सोडणार आहे तो.
जाऊ दे, सगळं कुठं जात आहे?
नवीन धरा. पकडले वाईट. या हो, 2 दिवस शोला ठेवले घरात. शोला ठेवले घरात 2 दिवस.
चालतंय.
नमस्कार. तर आज आमच्या एका मित्राने इथं धामण धरलं होतं, आमच्या परिसरात आलेलं. तर ते मी आज आमच्या शेतात सोडतो आहे. तर तुम्ही बघू शकताय, हे अशा पद्धतीचं आहे. हे पकडून आणलं आहे. तर याला आम्ही इथं रिलीज करतो आहे, सोडितो. तर ह्याच्यापासून काही धोका नसतो, हा काही विषारी साप नाही, त्यामुळे याला वाचवलं पाहिजे. तर हा छोटा व्हिडिओ होता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.